हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे तुम्ही? मजेत आहे ना? तर बघा, मी हा फ्लॅट सोडून चाललेली आहे. का तर मला पिंपरी चिंचवडला जायला खूप लांब पडतं आहे आणि खूप म्हणजे खूप ट्रॅफिक झालेले आहे वाघोली साईडला आणि ट्रॅफिकमध्येच 2-4 तास लागतं आपल्याला. त्याच्यामुळं जायला लांब पडायला लागले, त्यामुळं सोडून चालले मी आता. तर चाललं आहे आता शिफ्टिंग करायचं. माझं स्वतःचं 1 BHK हे. तर जाताना खूप त्रास होतं, कारण स्वतःचं घर ते स्वतःचं असतं का आपण एवढं मेहनतीने घेतलेलं असतं, त्यासाठी सगळ्या वस्तू वगैरे व्यवस्थित लावलेल्या असतात. खूप त्रास होतं. तर मला सोडायचं म्हटलं तरी आता जे सांगू शकत नाही की किती त्रास होते. कारण आपलं जेव्हा स्वतःचं आपण घर घेतो, खूप कष्टाने घेतो, खूप कष्टाने बनवतो. आता ते घर मी सोडून चाललेली आहे. का तर मुलींचं शिक्षण बघायचं आहे. मला 2 मुली आहेत, त्यांचं शिक्षण बघायचं आहे, त्यांचं कॉलेज आहे, शाळा आहे, तर त्यामुळं तिकडेच बघणार आहे आता मी. फ्लॅट वगैरे बघितलं आहे तिथं, आता फक्त जायचं आहे. तर हे बघा सगळा पसारा कसा पडलेला आहे, सगळा पसाराच पसारा झालेला आहे. हे बघा, इथलं कॅम्प्युटर पण नेलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल माझ्या. आणि इथं मोठी TV होती, ते पण नेलं आता. म्हणजे भरपूर असं सामान नेलेलं आहे मी, थोडे थोडे भांडी वगैरे सगळं. तर हे पण TV वगैरे मी घेऊन चालली. तर अजून हे बघा, इथलं गॅस वगैरे, थोडीशी भांडी, हे सगळं. हे बघा, गॅस वगैरे पण मी घेऊन गेले, गॅस पण नाही आता. आणि भरपूर असा फ्रीज खाली करून ठेवला आहे, फ्रीज पूर्ण मोकळा केला आहे, पूर्ण मोकळा आहे फ्रीज, सगळा मोकळा करून घेतला आहे. आणि कपडे, पसारा.
माझा जुना मोबाईल
बबली, काय चाललंय बबली? हे सगळं सामान घेऊन कुठं चालली तू? हां, आमचं चाललंय शिफ्टिंग, त्यासाठीची तयारी. हे बघा, सगळं सामान काढले, भरपूर सामान काढले. अजून भरपूर सामान आहे, वरती आहे, इकडं आहे. ह्याच्यातले सगळे सामान घेतलेले आहेत काढून, सगळं मोकळं केले.
बघा, सगळं मोकळं केलं. आता हे थोडे थोडे आहेत ते पण काढायचे, इकडचे पण आहेत ते पण काढायचे. ह्याच्यातले पण सगळे भांडी काढलेत मी आता. हे पण सगळं मोकळं केले. अजून भरपूर राहिलेलं आहे सामान. ते बघा, भरपूर सामान आहे अजून. अजून इकडे पण सामान आहे. हे बघा, इथलं मी सामान खाली केले सगळं. हे बघा, इकडचं झाले खाली सगळं. तर इकडचं पण केलेलं आहे. हे बघा, कबड वगैरे सगळं खाली केलेलं आहे, मोकळं केलं आहे. हे पण सगळं मोकळं आहे कबड वगैरे. तर असा आमचा पसारा आवरायचं चाललेलं आहे, घेऊन जायचं चाललेलं आहे. आणि हे मिठूला पण घेऊन जायचं आहे. सगळं सामान घेऊन चाललो आहे. तर असे बघत राहा माझा चॅनेल, मिठूला पण बघत राहा. तर चला, टाटा, बाय.